नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही ओले बोंबील फ्राय नेहमी खाल्ले असतील, पण असा ओल्या बोंबलाचा रस्सा कधी खाल्ला आहे का? चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. रस्सा बनवण्यासाठी इथे मी पाव किलो ओले बोंबील घेतले. हे बोंबील तसे मला लहानच भेटले, पण रश्श्यासाठी नेहमी जाड बोंबील वापरायचे, म्हणजे ते रश्श्यामध्ये विरघळत नाहीत. आता हे बोंबील आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता वाटण बनवण्यासाठी इथे मी चार ते पाच चमचे खोबऱ्याची पावडर घेतली आहे. आता इथे मी खोबऱ्याची पावडर वापरते आहे, तुम्ही खोबरं वापरलं तरी चालेल. एक हिरवी मिरची घ्यायची आहे, तीन लसूण पाकळ्या घेतल्यात, ह्या मोठ्या आहेत म्हणून तीनच घेतल्यात, छोट्या असतील तर तुम्ही चार ते पाच घ्या. थोडी कोथिंबीर घेतली आहे. आता हे वाटण आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे, थोडं पाणी घालायचं आहे आणि वाटून. इथे बघा मी हे वाटण मिक्सरवर वाटून घेतलं. आता रस्सा बनवायला घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये मी दोन पळी तेल घातलं आहे. आता ह्या तेलामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. आता इथे मी तीन मोठ्या लसूण पाकळ्या घेतल्यात बारीक ठेचून, पाव चमचा हिंग घेतला, अर्धा चमचा हळद, एक चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर आणि एक चमचा लाल तिखट घ्यायचं आहे, चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळे मसाले ह्या तेलामध्ये घालायचे आहेत. आता ह्या तेलामध्ये आपल्याला ही लसूण आणि हे मसाले चांगले चुरून घ्यायचे आहेत. लसूण आणि मसाले चांगले तेलामध्ये चुरून झाले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वाटण घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं. आता जेवढा रस्सा हवा आहे तेवढा आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, जास्त पण पाणी घालायचं नाही आहे. आता हा रस्सा आपण बिना फोडणीचा करतोय म्हणून तर आपण हे असं कलसवून घेतलं. आता बघा मी एक तांब्या भरून घेतलेलं पाणी, त्याच्यातलं बघा पाव तांब्या मी पाणी तसंच ठेवलं आहे, म्हणजे पाऊण तांब्या मी पाणी ह्याच्यामध्ये घातलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तीन कोकमचे तुकडे घालायचे आहेत आणि मध्यम ते मोठ्या आचेवर रश्श्याला उकळी घ्यायची आहे. दोन तीन मिनटात बघा रश्श्याला उकळी आली. एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता उकळी आल्यानंतर आपल्याला पाच मिनिट हा रस्सा चांगला शिजवून घ्यायचा आहे. पाच मिनिट बघा मी रस्सा चांगला शिजवून घेतला, एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बोंबील घालायचे आहेत. बोंबील आपल्याला आधी घालायचे नाही आहेत, जर आधी बोंबील घातले तर त्याचं सगळं पाणी होतं, म्हणून आपल्याला रस्सा शिजून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये बोंबील घालायचे आहेत.
आता बोंबील घातल्यानंतर मंद आचेवर दोन मिनिट आपल्याला हे बोंबील या रश्श्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने एकदा ढवळून घ्यायचे. बोंबील घातल्यानंतर मंद आचेवर दोन मिनिट त्यांना शिजवून घेतलं आणि बोंबील बघा अजिबात विरघळलेले नाही आहेत. आता परत मंद आचेवर एक मिनिटभर ह्यांना असंच ठेवून देऊया. एक मिनिटानंतर बघा आपला ओल्या बोंबीलचा रस्सा तयार झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.